धावत्या बसमध्येच चालकाला हृदयविकाराचा झटका आला. मात्र त्यांनी प्रसंगावधान राखत एसटी दुभाजकावर चढवली व बसमधील सर्व प्रवाशांचे प्राण वाचवले. बसमध्ये 31 प्रवासी होते. ही घटना पुणे बेंगलोर महामार्गावर कराडजवळ वारुंजी गावाच्या हद्दीत घडली. मात्र आपल्या जीवाची पर्वा न करता 31 प्रवाशांचा जीव वाचवणाऱ्या चालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. राजेंद्र विष्णू बुधावले, राहणार सुळेवाडू, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असे मृत एसटी चालकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार विटा आगारातून स्वारगेटला जाण्यासाठी एसटी बस घेऊन चालक राजेंद्र बुधावले व वाहक फारुख शेख हे दोघेजण कराडमध्ये आले. बस सकाळी विट्याहून निघाली होती. कराड बसस्थानकातून सकाळी 9 वाजेच्या सुमारास एसटी पुणे बेंगळुरू महामार्गाने साताऱ्याकडे जाण्यासाठी निघाली. त्यावेळी एसटीत एकूण 31 प्रवासी होते. एसटी वारुंजी गावच्या हद्दीत आली असताना चालक बुधावले यांना अस्वस्थ वाटू लागले व त्यांना चक्कर आली. त्यामुळे त्यांनी धावती एसटी दुभाजकावर घालून तेथेच थांबवली.